नमस्कार मंडळी, राम राम. तुम्ही कसे आहात? बघा आमच्या गावाकडचं लोकेशन. आणि हे बघा आमच्यात मुरघासच्या बॅगा आम्ही अशा भरून ठेवलेत. इकडं चालू आहे मशीन खात घालायला. तुमचे दाजी उभारले, सगळं व्यवस्थित करून घ्यायला लागलेत, कारण आपल्याला त्याच रानामध्ये मका करायची आहे. बघा आपल्या शेडमधल्या गाई, मुक्त गोट्यातल्या गाई कशा बसल्यात, काय उभारल्यात, काय बसल्यात. आणि आपण यामध्ये गायींना पाणी सोडतो रोज. असे पितेत आणि असे निवांत बसतेत. भारी का नाही? माणसापेक्षा यांचं भारी आहे का नाही? तुम्ही सांगा कमेंट करून, कुणाचं भारी आहे, आपलं भारी आहे का यांचं भारी आहे? आई तर पेन ठेवतेच. ही आपली परवा दिवशी गाय वेली आहे, हिचं पिल्लू नेलंय हो, नाराज आहे जरा. हिचं बाळ हिच्यापासून दुरावलंय ना, म्हणून जरा नाराज आहे. ही सारखी ओरडते, हिला करमत नाही आहे तिच्या पिल्लाशिवाय. आपल्या घराशेजारीच इथं घास गवत आहे, तर घास गवत लावलंय, ही थोडं असतं. आणि ह्या गाईचं आणि माझं काय वाकडं आहे कुणास ठाव. ही मला बघितली की अशी मारक्या म्हशीगतच बघते. बघा कशी बघते ही, लय मारकी आहे. मला लय हिची भीती वाटते. ती तिथं आहे, मी इथं आहे, तरी पण ही कसं करते माहिती का, असं मारका म्हशीगत बघायला लागले मला हिनं. हायक हायक जाते का नाही काय माहिती. आणि ही आमच्या मम्मीनं दिली आहे मला शेळी, भुंडी शेळी असा म्हणून तुझ्यात. आणि ही बघा कशी करते माहिती का, हे दरवाजा लावला माणूस असे कडी घालाय विसरलं का नाही, ही कडी घालाय विसरलं तर ही कशी करते माहिती आहे का, हळूच मुंडक्यानं. आता थांबा तुम्ही 2 मिनटं बघा, आता मी विसरली, आता ही कशी करते उघडते बघा. खत भरायला चालू आहे आपलं खत, ट्रॉली न्यायला लागलाय भैया. आणि हे बघा सगळं एका ठिकाणी करून घ्यायला लागतंय. सगळं विस्कटलं ना परत लय ताप होतंय हो. एकतर जागा अपुरी आहे आपल्यात. दाजी तुमचे बघा दगडं वगैरे मिक्स झालेली कशी करायला लागलेत, टाकायला लागलेत बाहेर. आणि पोरांचं कसं चाललंय बघा, पोरं असं सगळं मशीन फिरवून चालू आहे एका ठिकाणी गोळा करायचं. तुमच्या दाजींचं बघा कुठं काय पडलंय, सगळं गोळा करायचं चाललंय. आणि हे बघा खताची ट्रॉली एवढी तुडुंब भरली आहे आपली. बरं आहे का नाही आपलं मशीनवालं ओळखीचं असलं तर बरं आहे, नाही तर काय खरं नाही. ते मशीन मागं पुढं करताना हे बघा झाड पडतंय आता वाटतं, फांद्या तुटायला लागल्या थोडं थोडं. अगोदर कसं विचित्र दिसत होतं, आता किती मस्त दिसतंय बघा. एका जागी ढिगारी केल्यावर कसलं भारी दिसतंय, म्हणजे रान मोकळं मोकळं झालं ना, जागा अपुरी पडत नाही, आता पूर्ण झाली जागा.